Audio Jungle. Audio Jungle.
Tasgaon Palus रस्त्यावरील HP petrol पंपाजवळ एक भीषण अपघात घडला. यामध्ये दुचाकीवरील आजोबा, आजी व नातू तिघेजण जागीच ठार व कारमधील चौघेजण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातात दुचाकीवरील शिवाजी बापू सुतार, आशाताई शिवाजी सुतार, वैष्णव ईश्वर सुतार सर्व राहणार बुर्ली हे तिघेजण ठार झाले आहेत. ते काकडवाडी येथे नातेवाईकांना भेटून परत आपल्या गावाकडे जात होते. अपघाताची दुसरे वाहन असलेली कार सांगलीकडून येत होती. या कारमधील स्वाती अमित कोळी राहणार सांगलीवाडी, पूजा राघवेंद्र कुलकर्णी, सूरज पवार व अन्य एक महिला असे चौघेजण जखमी झाले असून त्यांना तातडीने रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या अपघातात दुचाकीचा अक्षरशः चक्काचूर झाला व तिघे जणांचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक विनायक गोडसे व त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. यामुळे तालुक्यात एकच हळहळ व्यक्त होत आहे.
Audio Jungle.